श्री शिवाय नमस्तुभ्यम. कहाणी मंगळगौरीची. आटपाट नगर होते. तेथे एक वाणी राहत होता. त्याला मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई. अल्लक म्हणून पुकार करी. वाण्याची बायको त्याला भिक्षा आणि. निपुत्रकांच्या हातची भिक्षा मी घेत नाही म्हणून हा निघून जाई. ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली. त्याने त्याला युक्ती सांगितली. दाराच्या आड लपून बस. अल्लक म्हणतात सुवर्णाची भिक्षा घाल, अशी भिक्षा घाल. अशी भिक्षा तिनं झोळीत घातली. गोसावी बुवाचा नेम मोडला. त्याने मुलबाळ होणार नाही असा तिला शाप दिला. तिने त्याचे पाय धरले. बुवाने उशाप दिला. गोसावी म्हणाला, आपल्या निळ्या घोड्यावर बेस, निळी वस्त्रे परिधान कर, रानात जा, तिथे घोडा अडेल तिथे खण, देवीचे देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, तुला पुत्र होईल. असं बोलून गोसावी निघून गेला. तिने आपल्या पतीला सांगितलं. वाणी रानात गेला, घोडा अडला, तिथे खणले, देवीचे देऊळ लागले. आता देवीची मूर्ती आहे. मनोभावे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाली. धनद्रव्य वगैरे सर्व आहे, पण पोटी पुत्र नाही म्हणून मी दुःखी आहे. मी प्रसन्न झाले आहे. तुला संतती सुख देते. अल्पायुषी पुत्र पाहिजे तर गुणी मिळेल. दीर्घायुषी घेतल्यास तर जन्मांध होईल. कन्या घेतली तर बालविधवा होईल. इच्छा असेल ते माग. त्याने अल्पायुषी पुत्र मागितला. देवाने सांगितलं, माझ्या मागल्या बाजूस जा, तिथे एक गणपती आहे. त्याच्या मागं आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या तोंडावर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोस खाऊ घाल, म्हणजे तुला कार्यभाग होईल. नंतर देवी अदृश्य झाली. देवळामागे गेला, गणपतीच्या तोंडावर पाय दिला, झाडावर चढला, पोटभर आंबे खाल्ले, मोठभर घरी नेण्याकरिता घेतले. तो आपल्या मोटेत आंबा एकच आहे. 4-5 वेळा झाले. गणपतीला त्रास झाला. त्यांनी सांगितले, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. ते बायकोला खाऊ घातले. ती गरोदर राहिली. 9 मास पूर्ण झाले. मुलगा झाला. उभयंतास मोठा आनंद झाला. 8व्या वर्षी मुंज केली. 10व्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशी यात्रेशिवाय लग्न करणे नाही असा माझा नवस आहे, असा जबाब दिला. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठविला. मामाभाषेचे काशीत जाऊ लागले. जाता जाता काय झाले, वाटेत काही मुली खेळत होत्या. त्या एकमेकीचे भांडू लागल्या. एक मुलीला दुसरी मुलगी म्हणू लागली, काय रान दॉड आहे देवा. ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळगौरीचे व्रत करीते. आमच्या कुळवंतामध्ये कोणी रांड होणार नाही, मग मी तर मुलगी आहे. हे भाषण मामाने ऐकले. त्याच्या मनात याले हिच्याशी आपल्या भाषेचे लग्न करावे, म्हणजे हा दीर्घायुष्य होईल. त्या दिवशीच त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मांदा झाला. मुलीच्या आईबापास पंचाईत पडली. कोणीतरी प्रवासी मिळेल तर त्याला पुढे करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले. मामभाषाचे दृष्टीत पडले. मामापासून भाषास नेले. गोरज लग्न लावले. उभयंतास गौरीहारापाशी निजवले. दोघी झोपी गेले. मुलीला देवीने दृष्टांत दिला. अगं ग मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला साप येईल. त्याच्या पायाला दूध ठेव. दूध पिऊन सर्प कऱ्यास शिरेल. त्याच्या अंगाच्या चोळीने तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला ते वाण दे. तिने तसं केलं. दृष्टांताप्रमाणे घडून आले. काही वेळेने तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणून लाडू खायला दिले. फराळ झाल्यावर तिने त्याला अंगठी दिली. पहाटेच उठून ताट घेऊन बिराडी गेली. मामा भाषे मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी काय झाले, हिनं सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं.
आई करा उघडून पाहू लागली तो त्यात हार निघाला. आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढे पहिला वर मंडपात आला. मुलीला खेळायला आणली. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही. मी याचबरोबर खेळत नाही. रात्रीच्या लाडवाची व अंगठीची खूण काही पटेना. आईबापांना काळजी लागली. नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केला. जो ब्राह्मण येईल त्यात पाय अंगठी घालून धुवावेत, भावांनी गंध लावावे आणि बापाने विडा द्यावा असा क्रम चालू केला. इकडे मामभासे काशीस गेले. एके दिवशी भाशास मूर्छा आली. यमदूत प्राण न्यावयास आले. तेव्हा मंगळगौरी आडवी आली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौरी तिथं अदृश्य झाली. भाचा जागा झाला तसं आपल्या मामास सांगू लागला, मला असं असं स्वप्न पडलं. ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं. उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासींनी येऊन सांगितलं, इथं अन्नछत्र आहे, तिथे जेवायला जा. हे म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासींनी यजमानास सांगितले. यांनी पालखी पाठवली. अर्धादित्याच्या घरी नेलं. पाय धुताना मुलीनं नवऱ्यास ओळखलं. नवऱ्याची अंगठी ओळखली. आईबापाने विचारलं, तुझ्याजवळ खूण आहे का? त्याने लाडवाचे ताट दाखविले. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामभासा सून घेऊन घरी आले. सासूने सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला. तिने सांगितलं, मला मंगळगौरीचे व्रत असतो. ही सगळी तिची कृपा आहे. सासर माहेरची, घरची दाराची सर्वजण जमली आणि त्या व्रताचे उद्यापन केले. तिला मंगळगौरी प्रसन्न झाली. तशी तुम्हा आम्हा हो आणि आपले सौभाग्य अखंड राहो इतकीच देवीची प्रार्थना करा. ही धर्मराजाला कृष्णाने सांगितलेली साठी उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी संपूर्ण. श्री शिवाय नमस्तुभ्यं.